Good morning. 8 वाजले तर आता मी उठले, थोडीशी सर्दी झाली आहे आणि नंतर जायचं आहे 11:30 वाजता मावशीबरोबर बाहेर. दुसऱ्या मावशीनं बोलवलं इडली खायला आणि एका मावशीकडं जायचं आहे दुसऱ्या मावशीबरोबर 11:30ला. तर आवरते मी आता, चहा पिणार आहे आणि नंतर आवरून जाणार आहे इडली खायला मावशीकडं. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता मी आवरलं आहे, आंघोळ केली आहे. मावशीबरोबर जायचं आहे एका बाहेर. त्याच्या आधी दुसऱ्या मावशीने इडली खायला बोलवलं आहे आणि दुसरी मावशी मी मिळून जाणार आहे दुसऱ्या मावशीकडं, म्हणजे निशिताच्या घरी बाहेर जायचं आहे. आवरलं आहे मी, 10 वाजलेत आता. बघा आता आम्ही काय काय करतो दिवसभर. बाबा चालून उन्हातून दम लागला. मावशीकडे निघाले मी, इडली खायला बोलवलं मावशीनं. मस्त फुलांचे झाड आहेत सगळीकडं. जाळी आली आहे म्हणजे फुलले चांगलं ना, फुगले जाळी.
असं झाकून ठेवू.
ठेव. मी आता व्हिडिओ करत आली.
म्हणजे
डोसा खाऊया आपण, डोसा. आम्ही जाणार आहे आत्ता खाणापिणामध्ये खायला आणि मला पुण्याला पण जायचं आहे. तर आत्ता आम्ही निघालो आहे. हा पूर्ण व्हिडिओ पण आहे दुसरा, खाऊगल्लीचा केला आहे मी सगळा. चला आता मी निघाले परत पुण्याला. छोटासाच व्हिडिओ आहे हा. मावशीकडे गेलेले आणि मग नंतर मला पुण्याला पण यायचं होतं, तर निघाले मी. शिवनेरी बस मिळाली आहे, शिवाई पण होती पण शिवनेरीमध्ये बसले मी. तर बघू आता, मला वाटतं 4-4:30पर्यंत पोहोचले मी पुण्यामध्ये. पोचले मी 4 वाजताच, लवकर पोचले. मला वाटलेलं वेळ होईल, शिवनेरी मिळालेली स्टँडवरून, नंतर नंतर फास्ट होती त्यामुळं पटकन पोचले. हे आणले आंबे, असं तर देवगडच्या मावशीकडून पण येतात, पण हे कोल्हापूरवरून घेतलेत, चांगले आहेत. ह्याच्या आधी पण घेतलेले, रोहन होता त्या, तर चांगले होते म्हणून अजून आणायला सांगितलेलं त्यांना, तर मी घेऊन आली आहे कोल्हापूरवरून. देवगडच आहेत. शेवया उपम्यासाठी, घरगुती शेवया, मेहंदी आहे, कुरडई, घरगुती कुरडई, लसूण पण घेतली, लसूण. सगळं आता घरात कचरा झाला म्हणजे धूळ आली आहे, तर फरशी पुसायला पाहिजे, सगळं आवरायला पाहिजे. पिशव्या धुत असते मी सगळ्या आल्यावर, तर सगळं पटपट आवरायचं.
मम्मीनं बनवलेलं मटण. <laughs> इकडून माझ्या मी जरा तिखट, पाणी, मसाला वाढवला आहे. मसाला नाही, तिखट, मीठ, जरासं ग्रेव्ही. तर मटण, जिरा राईस, चपाती करायची आहे. कंटाळा आला मला, सर्दी पण झाली आहे. बाकीचं भांडी ते आवरायचं आहे. जेवण झालं आता. हे माझ्या फ्रेंडनं गिफ्ट पाठवलेलं, तर बघतीये मी काय दिलं आहे. एक फ्रेंड शिफ्ट झाली नागपूरला, त्यावेळी तिनं सगळ्यांना असं बनवलेलं. माझं राहिलेलं, मी कोल्हापूरला गेलेले त्यामुळं. तर आता बघतीये, छान फ्रेम करून दिली आहे तिनं फोटोची, सगळ्या ग्रुपची. हळदी कुंकूच्या वेळचा फोटो आहे हा फ्रेंडकडचा. तर छान गिफ्ट दिलं आहे. तर हा छोटासाच व्हिडिओ आहे. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बाकीचे व्हिडिओ पण बघा.